आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
बेकायदेशीररित्या अग्निशस्त्र बाळगल्याप्रकरणी चाकण पोलिसांनी चाकण शिक्रापूर रस्त्यावरील ग्रामीण रुग्णालयाच्या गेटवर दिनांक बावीस रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास एकास जेरबंद केलंय. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं गावठी पिस्तूल जप्त करण्यात आलं आहे. या प्रकरणी राजेश व्यंकटी वाडेकर वय वर्ष बावीस राहणार नाणेकरवाडी चाकण तालुका खेड जिल्हा पुणे राहणार मरवाळी तालुका नायगाव जिल्हा नांदेड, विशाल वाजे राहणार रासे तालुका खेड, मेहबूब शेख राहणार वाकी तालुका खेड या तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातील राजेश वाडेकर याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी एक वाजल्यापासून ते चार तीन दोन हजार चोवीस रोजी चोवीस वाजेपर्यंत या चौदा दिवसांसाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचं कलम सदतीस एक तीन अन्वये शस्त्र, सोटे, भाले, चाकू, सुरा, कोयता, तलवारी, दंड, काठ्या, बंदुका व शारीरिक इजा करण्यासाठी वापरात येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणं इतर यास बंदी आदेश असताना देखील महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचं कलम सदतीस एक तीन सदर बंदी आदेशाचं उल्लंघन करून आरोपी राजेश वाडेकर यांना आपल्या कब्जामधील पन्नास रुपये किमतीचं गावठी बनावटीचं अग्निशस्त्र विनापरवाना अवैधरित्या बाळगलं असता मिळून आलं आहे. हे पिस्तूल त्यानं विशाल वाजे आणि मेहबूब शेख यांच्याकडे ठेवण्यासाठी दिलं होतं. पुढील तपास चाकण पोलीस करत आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.